शिरोळ गावात ऊस दराच्या आंदोलनानं उग्र स्वरूप धारण केले. आंदोलन अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी ऊस दराचं आंदोलन करत असताना कारखाना समर्थकांनी मारहाण केल्याच्या निषेधार्थ आज एक नोव्हेंबर रोजी शिरोळ गाव बंद पुकारण्यात आला होता. या बंदच्या आवाहनाला शिरोळ गावातील नागरिक व व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. संपूर्ण शिरोळ गाव कडकडीत बंद पाळण्यात आले. त्यातच शनिवारी सकाळी अकरा वाजता शिरोळ व परिसरातील युवा ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांची छत्रपती शिवाजी तख्त शिरोळ येथे बैठक आयोजित केली होती. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे, स्वाभिमानीचे सौरभ शेट्टी, यशवंत उर्फ बंटी देसाई, दीपक पाटील, राकेश जगदाळे, प्रदीप जाधव, धीरज शिंदे, सचिन सूर्यवंशी, महेश जाधव यांनी आपापले विचार व्यक्त केले. यावेळी एकमुखानं ऊस दराचा तोडगा निघेपर्यंत सर्व ऊस उत्पादक शेतकरी, पक्ष, संघटना यांनी एकत्र येऊन सर्व ऊस तोडी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून तहसीलदार कार्यालयापर्यंत सर्व उत्पादक शेतकऱ्यांच्या भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. धनाजी चुडमुंगे यांना झालेल्या मारहाणीचा यावेळी निषेध करण्यात आलाय. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, प्रगतिशील शेतकरी बंटी देसाई, स्वाभिमानीचे युवा नेते सौरभ शेट्टी, आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे, दीपक पाटील यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. यावेळी मोठ्या संख्येनं ऊस उत्पादक शेतकरी व नागरिक उपस्थित होते. शेवटी आभार युवा शेतकरी सचिन देशमुख यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.